shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव येथील जैनाचार्य श्री शिवमुनीजी गुरुकुल स्कूलला एक लाख रुपयांचा दंडात्मक कारवाईचे आदेश काढले. रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हा संघटक मेहेर कांबळे यांनी केडगाव येथील बालाजी कॉलनी अंबिकानगर येथे जैनाचार्य श्री शिवमुनीजी गुरुकुल स्कूलला पूर्व प्राथमिक मान्यता असताना विनापरवानगी प्राथमिक व माध्यमिकचे वर्ग भरविले जात असल्याची तक्रार केली होती. त्यांच्या तक्रारीची महापालिका शिक्षक विभागाने दखल घेऊन तत्काळ अनधिकृत वर्ग बंद करण्याचे आदेश शाळेच्या मुख्याध्यापक, संस्थेचे अध्यक्ष व सचिवांना काढले होते. तर मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ नुसार कारवाई प्रस्तावित करण्याचा इशारा दिला होता. मात्र सदर शाळेतील विनापरवानगी प्राथमिक व माध्यमिकचे वर्ग बंद केले नसल्याने महापालिका शिक्षण विभागाचे प्रशासना अधिकारी यांनी संस्थेमार्फत शासनाची मान्यता नसताना अनधिकृतपणे माध्यमिकचे वर्ग भरविल्याने बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम अठरा अन्वये एक लाख दंडाचे आदेश दिले. शहराच्या विकासासाठी नागरिकांनी मोठ्या विश्वासाने मला निवडून दिलंय. शहर विकासाची महत्त्वाकांक्षा बाळगून नगरकरांचे जीवनमान उंचवण्यासाठी मी काम करणार आहे, असे प्रतिपादन आमदारकीची हॅट्रिक संग्राम जगताप यांनी केली आहे. आमदारपदी सलग तिसऱ्यांदा तब्बल एकोणचाळीस हजार सहाशे अठरा मतांनी विजयी झाल्याबद्दल स्नेहबद्ध फाउंडेशनतर्फे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे यांनी आमदार संग्राम जगताप यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. विधानसभा निवडणुकीतील सहाव्या विजयानंतर राहुरी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा जनता दरबार पुन्हा सुरू झालाय. निकालानंतर मुंबई पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी, सरकार स्थापनेच्या बैठका आटोपताच कर्डिले नगरला परतले असून बुधवारी बुऱ्हाणनगर येथे निवासस्थानी सकाळी सात वाजता त्यांचा जनता दरबार सुरू झाला. तर ते आमदार झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मोठ्या संख्येने आलेल्या नागरिकांकडून सत्कार स्वीकारताना अडचणी प्रश्न घेऊन आलेल्यांना दिलासा देण्याचं काम त्यांनी सुरू केलं आहे. गेली दोन महिने निवडणुकीसाठी पायाला भिंगरी बांधून प्रचंड मेहनत घेतली असली तरी कुठल्याही प्रकारचा थकवा त्यांच्या चेहऱ्यावर दिसला नाही.
एम I D सीतील दूध डेअरी चौकात झालेल्या अपघातात महिलेचा मृत्यू झालाय. सरिता शरद मेहर असे मयत महिलेचं नाव आहे. या प्रकरणी M I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सरिता मेहर यांचा बुधवारी दुपारी साडेचारच्या सुमारास एम I D सीतील दूध डेअरी चौकात अपघात झाल्याने त्यांना त्यांचे नातेवाईक गिरीश गारदे यांनी खासगी रुग्णवाहिकेतून जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बटुळे यांनी त्यांची तपासणी केली असता त्यांना मृत घोषित केलंय. तशी माहिती त्यांनी रुग्णालयात नेमणूक असलेले पोलीस अंमलदार बोरुडे यांना दिली आहे. अंमलदार बोरुडे यांच्या खबरीवरून M I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ नुकतीच विधानसभा निवडणूकही संपली. त्यामुळे गाव, तालुका व जिल्ह्यातील पुढाऱ्यांना महापालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीकडे लक्ष लागले आहे. आगामी सहा महिन्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असल्याने जिल्ह्यातील सर्वच इच्छुकांनी तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर मागील दोन ते चार वर्षापासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची चर्चा सुरू झाली आहे. असे असले तरी प्रभाग रचना, ओबीसी आरक्षण, मतदार याद्या तयार करणे यासाठी बराच कालावधी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे तूर्तास या निवडणुका घेणे शक्य नसल्याचं सांगण्यात येत आहे. राज्यातील तब्बल सहाशे बावीस संस्थांची निवडणूक सध्या प्रलंबित आहे. राज्यातील तत्कालीन महाविकास आघाडीने स्थानिक स्वराज्य संस्थेची प्रभागाची सदस्यांची संख्या वाढण्याचा निर्णय घेतला होता. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.